पोलिसांनी बांधला झिंगानूर नजीकच्या लिंगापूर नाल्यावर सेतू. गडचिरोली. नक्षलविरोधी अभियान राबवणाऱ्या झिंगानूर उपपोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी व जवानांनी नागरिकांचा आवागमनाची समस्या लक्षात घेता पुढाकार घेऊन सिरोंचा तालुक्यातील अतिदुर्गम झिंगानूर नजीकच्या लिंगापूर टोला येथील नाल्यावर सेतू बांधून नागरिकांचा आवागमनाचा मार्ग मोकळा करून दिल्याने नागरिकांनी पोलिसांचा कार्याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. सिरोंचा तालुक्यातील झिंगानूर हा परिसर ऐंशी टक्के आदिवासी बहुल असून या ठिकाणी पोहोचण्यासाठी अद्याप पक्के रस्ते नाही, नाले नाहीत. ज्या ठिकाणी शासनाच्या योजना पोहोचत नाही त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीने योजना मात्र पोहोचू लागल्या आहेत. शासनाकडून आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोट्यवधी रुपये खर्च करण्यात येत आहे. मात्र स्वातंत्र्याच्या शहात्तर वर्षानंतरही झिंगानूर परिसरातील जनता पारतंत्र्याचे जीवन जगत आहे. तालुका मुख्यालयापासून पन्नास ते साठ किमी अंतरावर असलेल्या झिंगानूर ग्रामपंचायतमधील काही अंतरावर लिंगापूर टोला वस्ती आहे. टोल्यावरील नागरिकांना गावात ये जा करण्यासाठी नाला पार करून यावे लागते. मात्र पूल नसल्याने गाव पावसाळ्याच्या दिवसात मार्ग खंडित होत असतो. येथील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तसेच रस्ताअभावी अनेक रुग्णांना आपला जीव गमवावा लागत आहे. या समस्येची दखल घेऊन उपपोलीस स्टेशनचे झिंगानूर प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अभिजित घोरपडे यांनी पुढाकार घेऊन पोलीस अंमलदार तसेच एस आर पी एफच्या जवानांच्या श्रमदानातून काही तासामध्येच नाल्या नालावर पूल पुलाचे बांधकाम पूर्ण केले आहे. या अतुलनीय कामगिरीमुळे पोलीस अधीक्षक निलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक अहेरी, उपविभागीय पोलीस अधिकारी संदेश नायक यांच्या मार्गदर्शनाखाली झिंगानूरचे प्रभारी अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिकेत खोपडे, पोलीस उपनिरीक्षक हेगडे तसेच जिल्हा पोलीस सर्व अंमलदार, महिला पोलीस दलाचे सर्व अंमलदार, एस आर पी एफ गट कोल्हापूर, एस आर पी एफ गट अमरावती सर्व जवानांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.